नमस्कार, आपण गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. आज सातवा अध्याय आणि सातवा श्लोक, सात सात. मत्तः परतरम नान्यत किंचिदस्ति धनंजय मयि सर्वइदं प्रोतम सूत्रे मणिगणा इव. मयि सर्वम इदम म्हणजे भगवंत म्हणतायत की मीच सगळीकडे भरलेला आहे. समजा तुम्ही सोन्याचे दागिने केलेत तर जसं सोनं त्या धाग्यापासून प्रत्येक मण्यामध्ये असतं, जसं एकात गोवलेलं असतं, तसं सोनं जसं स पूर्ण त्या अलंकारामध्ये असतं, तसंच मी सर्वत्र भरलेलं आहे असं भगवंत म्हणतात. आणि तेच आपण जाण्याचा प्रयत्न करतो. सद्गुरू सांगतात तत्वमसी, आपण अहमात्मा जाणतो, तेच मी आहे, सहा अहम. आणि नंतर आपल्याला सर्वं खल्विदं ब्रह्म, सर्वत्र ब्रह्म दिसायला लागतो. बघा की साते शते ते श्लोक परी देव बोलिले जे नाही दुजे. आता ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, हे रोहिणीचे ज जळ तयाचे पाहता येई जे मूळ, ते रश्मी नव्हती केवळ होय तो भानू. म्हणजे आपल्याला रोहिणी म्हणजे मृगजळ जे दिसतं ते सूर्यकिरणांमुळे नाही दिसत, त्या सूर्याच्या मूळ सूर्यामुळे दिसतं, सूर्याच्या मूळ अवस्थेमुळे दिसतं. सूर्यामुळे आपल्याला सूर्याचे किरण येतात, त्यामुळे सूर्याच्या ह्याच्यात ती र रश्मी म्हणजे त्या ह्याच्यात रोहिणी दिसते. रोहिणी म्हणजे आपला मृगजळ दिसतं, पण मूळ कोण आहे? सूर्य. तसा मीच या सगळ्या कणाकणा क्षणाक्षणात प्रत्येक व्यक्ती शक्तीत मी भरलेला आहे. तयाची परी किरीटी या प्रकृती झाली आहे सृष्टी, जे उपसंहरीने कीजेले ठी ते मीच आहे. की या प्र सृष्टीमध्ये प्रकृतीमध्ये जन्म मरण काही पण होत असत, सगळं जे सृष्टी चक्र चालतं आहे ते चक्र पण मीच आहे आणि प्रत्येक कणाक्षणात सुद्धा मीच आहे. म्हणजे जन्माला येणं, पालनपोषण करणं, जसं सृष्टी सृष्टीचक्र चालवणं आणि मरण, हे सगळं म्हणजे आधीपासून तर अंतापर्यंत सगळं मीच आहे असं त्यांना सांगायचं आहे. ऐसे होय दिने न दिसे, हे मजची माझी वडे असे, मी या विश्वधरीजे जैसे सूत्रे मणी. जसं सूत्रामध्ये म्हणजे दोऱ्यामध्ये मणी सोन्याचे असतात, सोन्याच्या दोऱ्यामध्ये, तसं ती दोरी पण सोन्याची मीच आहे, सोन्याची मणी पण मीच आहे, तसंच या जगामध्ये मीच सगळ्यांमध्ये गोवून आहे. प्रत्येक व्यक्तिशक्ती अशी गोवलेली आहे माझ्यामध्ये. किती सुंदर सांगतायत. मग कोणी म्हणतात की असं म्हणजे आता सायंटिस्ट लोक सायंटिस्ट लोक असतात, अच्छा मग अशी एक एनर्जीची हे चाललेली आहे वगैरे असं असं वगैरे, मग त्या बहात्तर लाख नाड्या वगैरे प्रकार असतात ते. ठीक आहे, कोणी बहात्तर म्हणतात, कोणी बहात्तर हजार म्हणतात, कोणी बहात्तर लाख नाड्या म्हणतात वगैरे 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 सगळं काही आहे.
हे पूर्ण विश्व मीच आतून बाहेरून पकडून ठेवलेलं आहे असं भगवंत म्हणतात. धरीजे की त्यांना आधार दिलेला आहे. भगवंताचा आधार नसला तर खतम. जसं भगवंताच्या आधाराच आपण बोलतोय, त्यांनी पूर्ण आधार काढून घेतला, अरे हा तो होता आशिष नावाचा कोणीतरी, आहे की नाही. सुवर्णाचे मणी केले ते सोनियाच्या सुती वोविले, तैसे म्या जग धरिले सबाह्यान अभ्यंतरी. सोन्याचे मणी केले, सूत पण तेच केले आणि तसंच जगाला मी पकडून ठेवलेलं आहे. सबाह्य अंतरी, बाहेर आणि आत सगळीकडे मी त्यांना धरून ठेवलेलं आहे, पकडून ठेवलेलं आहे आणि सर्वत्र भग भगवंत असा कुटून कुटून भरलेला आहे. <laughs> म्हणजे हायली डेन्सली पॅक्ड, की इथेच इथे आहे. समजा मी त्याला असं उचलून बाहेर काढलं, पण इथे आहे का ते अजूनही आहे, उचलून बाहेर नाही करतायत. ठीक आहे. तर असं धनंजयाला भगवंत सांगतायत, म्हणजे अर्जुनाला. तर ते जाणायचं आपण परमार्थ मार्गावर राहून सतत योगी भक्त व्हायचा आपण सतत प्रयत्न करूया. ठीक आहे, धन्यवाद.